जगभरात असे अनेक लोक आहेत ज्यांना काहीतरी साहसी गोष्टी करण्याची आवड असते. यासाठी ते कामात व्यस्त असतानाही वेळ काढून प्रवासासाठी जातात. प्रवासाची आणि काहीतरी नवीन शिकण्याची, करण्याची आवड जोपासण्यासाठी ते वेगवेगळ्या ठिकाणांचा शोध घेत असतात. पण बऱ्याचदा काहीतरी तुफानी करण्याच्या नादात लोक असे काही साहस दाखवतात जे पाहणाऱ्याच्या काळजाचा ठोका चुकवणारे असते. सध्या सोशल मीडियावरही तरुणीच्या साहसाचा असाच एक व्हिडिओ तुफान व्हायरल होतोय, ज्यामध्ये एक व्यक्ती एका तरुणीला उंचावरून कोसळणाऱ्या धबधब्यावरून धक्का देतो. त्यानंतर दोरीच्या सहाय्याने तरुणी हवेत लटकू लागते, जे पाहताना काळजात एकदम धस्स होतं. बंजी जंपिंगचा हा थरारक व्हिडिओ पाहून तुम्हीही अवाक व्हाल. व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओत एक तरुणी बंजी जंपिंगचा थरार अनुभवताना दिसते. पण हे साधंसुधं बंजी जंपिंग नाही. हे करण्यासाठी जितक्या साहसाची गरज आहे तितकाच धोकाही आहे. व्हिडिओमध्ये एक तरुणी उंचावरून खाली धोधो कोसळणाऱ्या धबधब्यावर प्रशिक्षकासोबत दिसते आहे. यावेळी तरुणीच्या पायाभोवती सेफ्टी रोप बांधला जातो. यानंतर तो प्रशिक्षक तिला धबधब्यातून खाली ढकलतो. ढकलल्यानंतर तरुणी कोसळत्या पाण्याच्या प्रवाहाच्या दिशेने झेपावते आणि नंतर हवेत स्विंग करू लागते. अशा प्रकारे ती पुन्हा स्विंग करत धबधब्याच्या पाण्याच्या प्रवाहाखाली येते. अशा प्रकारचे धोकादायक बंजी जंपिंग पाहून सगळेच आश्चर्यचकित झाले आहे. बंजी जंपिंगचा हा थरारक व्हिडिओ नेचर नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे.